सुरुवात करते, म्हणजे माझ्यानंतर तुम्ही सुरुवात करचाल अशी आशा बाळगते. साडी नेसते फॅशनची, साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. सचिनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा, मी म्हणलं होतं राधूच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे, पण तो एवढं मी काय टाकला नाही घरातला बघा रात्रीचा. तर आता वेळच नाही, कारण मी सकाळपासून काम आवरत होते जायचं म्हणून. आणि ह्यांनी पण हा म्हणले चल म्हणले. ह्याच्या आधी लय वेळा मॅडमने बोलवलं होतं हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला ह्याच्या गेल्या वर्षी पण, मग काय जाणं झालं नव्हतं, दुर्गा छोटी होती. तर सगळं आवरलं, आता आम्ही निघालो शाळेमध्ये. ह्यांनी म्हणलं वरक जाऊया. आता किती अकरा वाजायला दहा वीस मिनटं कमी येतं आणि अकरा वाजता कार्यक्रम आहे. तेव्हा एवढा तेवढा उशीर होतोच. तर आता आम्ही निघाले, झालंय माझं पण. आणि दुर्गाला नेले आप्पांनी पुढं. दुर्गाला पण न्यायची, तिचं पण उरकले, आंघोळे घातले. राधूला म्हणत होती मम्मी तू नाही येत नाही येत. म्हणलं येते अगं, पप्पा हा म्हणल्यात ना. राधूने विचारलं पप्पा यायचं बरं का, नाहीतर मी परत बोलणारच नाही. मग ह्यांनी म्हणलं जाऊ म्हणलं. आणि तिथनं आल्यानंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर तिथनं आल्यावर जयंतीला पण जायचं आहे, मला काय माहिती नव्हतं, ह्यांनी मगाशी सांगितलं. देवदेव आहे बघा, तो पण कार्यक्रम आहे ताईंच्या इथं बघा गावामध्ये. मला काय माहिती नाही पण आहे, तिथं गेल्यावर बघू. तिथनं येऊन शाळेत नेऊन जायचं जयंतीला. तर बघू आता शाळेमध्ये गेल्यावर कार्यक्रम कसा होतोय. आणि मी ह्याच्या आधी कधी गेले नाही, पहिल्यांदाच चालले.
गाडी चालव.
तर दुर्गाला घातल्या ते कपडे. होय दुर्गा, कशी बघते?
गाडी चालव, गाडी चालव.
आपाबर गेली होती मागाशी, दहा पंधरा मिनटं झालं परत माघारी आले. ह्यांनी सागरला बोलवलं, ह्यांना काय पेट्रोल भेटणार, ते दुकानच उघडं नाही बघा.
चालू कर.
हे पुढचं ते टपरी आहे बघा, ते आणखीन उघडलीच नाही. आलं का पप्पा? तर इथं आली तर आत्या बसल्या जेवायला. मला म्हणतात जेवण कर, म्हणलं नको, मी आल्या जेवते म्हणलं. तर इथंच अकरा वाजून गेला. तसा वेळ लागतो बरं का तिथं, पण आपल्याला काही माहिती नाही टायमावर होतं का उशीर लागतं, त्याच्यामुळे मी म्हणलं नको मला जेवाय. आणि पूजा इकडं काय स्वयंपाक करते, झाला वाटतं स्वयंपाक. ह्यांना आहेत बाहेर थांबल्या, थांब म्हणतात पाच मिनिटं, मग थांबले. आत्ता आम्ही निघालोय राधूच्या शाळेमध्ये, बारामतीमध्ये आलोय. तर वातावरण किती भारी दिसतंय बघा, सगळीकडे हिरवं हिरवंगार दिसतंय आणि भारी वाटतंय. लय आभाळ आल्यासारखं आहे बघा वातावरण. तर राधूची शाळा जरा लांबच आहे, तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि दाखवा तुम्हाला. तर राधूची शाळा जवळजवळ आल्यानंतर आणखीन दाखवते. तिथनं एक कमान आहे बघा, तिथनं वळतात बघा. ह्या इथनं कुठं आहे शाळा नेमकी? आले बघा राधूची शाळा. हा एक आहे
मला वाटलं
हो का, सुटली शाळा. थांब बाई माझी साडी. राधा कुठे? राधा कुठे आहे का? राधा हा कुठे आहे? बघ बघ कुठे आहे.
तर मुलींनी इथंच थांबायचे. एक तुमच्यासाठी एक लेक्चर सर देणार आहात. हा, मुलांना बोलवायचं आहे वरती. सहावी ते नववीच्या मुलांना शिक्षकांनी वरती पाठवायचं आहे, पालक खाली गेल्यानंतर. कोण आहे का इच्छुक उखाणा घेण्यासाठी?
थोडीशी माहिती पण सांगितली बघा मुलांना काय खायला द्यायचं काय नाही. आणि आता इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे. त्या मॅडम सगळ्यांना आता हळदी कुंकू लावतात आणि मॅडम आता उखाणा पण घेणार आहेत.
बघा, मी सुरुवात करते, म्हणजे माझ्यानंतर तुम्ही सुरुवात करचाल अशी आशा बाळगते. साडी नेसते फॅशनची, साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, सचिनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. आता यानंतर कोण इच्छुक असेल तर यावे, अवश्य यावे. शिक्षकांपैकी कोण इच्छुक असेल तर या. घ्या, एक उखाणा घ्या.
झुनझुन जुन्यात बसले मिन्यात, कानसुळे अंगात, गुलाल भांगात. बाळकृष्ण बसले दाटीत आणि मी जाते साखर पान वाटीत.
रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास, गणेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हळदी कुंकाचा कार्यक्रम संपला. आता आम्ही आलोय बाहेर. ह्यांना फोन केला होता या म्हणून कार्यक्रम संपला. ह्यांनी घरी गेलते, जाताना सांगितलं पण होतं. तोपर्यंत दुर्गाला तर झोका खेळवते. झोका काय दुर्गा काय उतराय तयारच नाही.
तर शाळेमध्ये बघा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आणि आता आलो घरी. एक वाजून गेले. ओम होता शाळेमध्ये, ह्यांनी पुढं आलं होतं, ह्यांना काहीतरी काम होतं म्हणून त्यांना म्हणलं ओमला आणा, ते पण त्यांच्या ध्यानात नव्हतं. परत फोन केला आणि सांगितलं, मग त्याला घरी सोडलं आणि ह्यांनी आम्हाला न्यायला आला आत्याला मला. आणि शाळेत गेल्या गेल्या राधू बघा दिसली, म्हणजे शाळा सुटली होती. खेळायला सुटली होती का शाळा राधू?
हम्म?
खेळायला सुटली होती ना शाळा?
नाही.
इकडे की मग काय सुटली होती की.
हा, शाळा सुटल्या मी आली की.
आम्ही राधूला वर्गात हुडकलं, तिथं नव्हती. बाहेर खेळत होती का तू?
नाही, वर्गातच होते की.
मग कुठं होते? पकड पळत आलते. अगं इकडे की त्या ओमने बेशिंग मध्ये काय टाकलंय काय माहिती, पाणी डवच बसले.
मम्मा खेळायला
आणि दुर्गाला लागली भूक. आता अकरा वाजता गेलो होतो आम्ही. मी पण काय जेवण हे काय केलं नव्हतं, चहा पिले होते. आता भूक लागली. दुर्गाला पण खायला चारते आणि
साडी बदलली. बघू ताईकडे जायचं काय होतंय, मला तर नकोच वाटतंय कारण कंटाळा चालाय जरा. हम्म लय वाळा वाळा करत होती. आणि त्या मॅडमने नावं लय छान घेतली होती. त्या मॅडम सगळ्यांना म्हणत होत्या कोणाला घ्यायचं त्यांनी या, मला घडीत वाटायचं घ्यावा, घडीत वाटायचं नको. एकदा उठलं पण होते पण म्हणलं नको आणखी चुकायचं. पाठ होतं पण नुसतं चुकलं बरं का. आणि तिथं दोन तीन फॅन पण भेटले, दोघे चौघे जण ताई. त्या ताई मला म्हणलं घ्या की ताई नाव, म्हणून उठलं होते. परत म्हणलं नको. आय मी बघा त्या ताईंना ना दोन नाव आधी मी सांगितली होती, म्हणे म्हणून दाखवली होती त्यांना, ते नाव आवडलं होतं म्हणून घ्या म्हणत होत्या. परत दुर्गा फार रडायला लागली म्हणून थांबले. ओमला हाणायचा का धरून? शिव घेतो ना तुझी. कपडे बदल, ट्युशनला जायला परत.
चांगला आहे की ड्रेस.
हा हा धर हळूहळू ट्युशनचा टाइम होतोय. आता एवढ्यातच बघा राधू गेली ट्युशनला. मी पण थोडंसं जेवण केलं, पोरांना पण थोडं खायला दिलं. शेवचिवडा खायचा होता त्यांना, ते शेवचिवडा दिला पोरांना खायला. आणि राधू संग आज ओम पण गेलाय तिकडं ट्युशनला. एकदा मला फेरफटका मारावा लागेल तिकडं, कारण मी काय जाताना बघितलं नाही. म्हणलं आता मी चाललोय, पण तिथं कडपर्यंत जाताना काय बघितलं नाही. म्हणलं एकदा जाऊन यावं. आणि दुर्गा बघा कशी अडवणी करते, निवळ इडी पोरगी ही. सगळ्या आत्ताच झाडलं होतं, सगळ्या लाह्या सांडल्या ह्याच्या. किती मोठं झाडून घेतलं होतं हाय का, इतक्या लाह्या सांडल्या. आणि गेले ते पण एक लय भारी झालं बघा. तिथं एक ताई आल्या होत्या, म्हणजे मॅडमच होत्या बघा, डॉक्टरच होत्या वाटतं असं त्या मॅडम म्हणत होत्या. त्या पुण्याहून आल्या होत्या, त्यांच्यासाठी थोडा वेळ थांबवलं मॅडमने. बघा सगळ्या बायका आल्या होत्या, त्यांनी लेक्चर लय भारी दिलं. आपलं दुखायला लागलं आपण दवाखान्यात जातो, लगेच दवाखान्यात गेल्यानंतर गोळ्या औषधाने उपचार होत्यात. तसंच ते उपाय घरगुती करायचा असं त्या मॅडमने सांगितलं. खूप छान सांगितलं, मला तर लय आवडलं बघा. घरच्या घरी उपाय एकदम साधं सोपं आणि परवडणारं बघा. त्याने लगेच आजार हे बरं होत्यात. आणि मुलांना खायला काय द्यायचं काय नाही द्यायचं, आणि किती म्हणजे काय काय मुलींच्या डब्यात मॅगी असते ते पण सांगितलं. ही माहिती द्यायला खास पुण्याहून त्या मॅडम आणि ते सर आले होते बघा. त्यांच्यासाठी थोडा वेळ मॅडमने सगळ्यांना थांबवून घेतलं होतं, म्हणून जरा उशीर झाला. काय होतंय का तुला? होतंय तरी काय, नुसतं याड आल्याने करते, काय करावं तुला? बरी दुर्गा तरी गप बसली तिथं, आत्यांचा मोबाईल बघत गप बसली होती. खायला प्यायला काय मागितलं नाही तिनं तिथं, तिथं आल्यावर खाल्लं. अकरा वाजता गेलतो, एक वाजून गेली होती घरी यायला. काय होतंय दुर्गा? आणि ह्यांनी पण आता बाहेर गेल्या तर म्हणलं जाता जाता ताईकडे पण जातो. मग भाऊजी गेला तर भाऊजींबर जावा म्हणलं. काय झालं? हा अगं तुला विचारते का आले ट्युशनवरनं?
असंच.
ओम तिकडच आहे का?
आलंय की.
कपडे बदलाय आले का? चांगलं आहे की ग ते पण. चल मी येते तुझ्या संग आता.